प्रवरा कन्या मंदिरच्या मुलींनी वारकरी दिंडीत पावली खेळत सहभागी होऊन घेतला सुखद आनंद. भक्तिमय वातावरण, ज्ञानोबा माऊली तुकाराम भजनावर धरला पायाचा ठेका. प्रवरा कन्या विद्यामंदिर लोणीच्या विद्यार्थिनीसह शिक्षक शिक्षिकांनी पंढरपूरची श्री विठ्ठलाची यात्रा 2 दिवसावर आलेली असताना आषाढी एकादशीच्या निमित्ताने शाळेमध्ये दिंडी काढून भक्तिमय वातावरण निर्माण केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. पालखीचे पूजन विद्यालयाच्या प्राचार्य सौ भारती कुमकर यांनी केले. प्राथमिक विभाग प्रमुख सौ सीमा बडे, क्रीडा शिक्षिका सौ विद्या घोरपडे, सौ कल्पना कडू यांनी विद्यार्थिनीची शिस्त कायम ठेवत भजनाची तालीम व दिंडीतील वारकरी पावली बसवण्यासाठी हबप प्रल्हाद देशमुख सर, हबप अनिल लोखंडे सर या सर्वांनी मनस्वी प्रयत्न केले. विद्यार्थ्यांनी सोबत शिक्षकांनी या माऊलीचा नामघोष करत पावली तालावर आनंद घेतला. शिक्षक सुरेश गोडगे सर, कला शिक्षक जितेंद्र बोरा, भिंगारे सर, योगेश दिघे, रवींद्र डंगळे, नितीन शिरसाट, अनिल बोंबले, तुषार पगारे, प्रशांत अकोलकर, सूरज फणसे, दिनकर अनाप, सुनील मागाडे, सागर मोघे, सौ ज्योती बनसोडे, श्रीमती बेलकर मॅडम, श्रीमती आहेर मॅडम, श्रीमती करपे मॅडम, सौ स्वाती अंत्रे, सौ अर्चना रोकडे, अंजुब शेख, श्रीमती पटेल मॅडम आदींनी.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.